आताच एक मोठी बातमी येते. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव मधील विद्यानगर भागातील इरिगेशन कॉलनीत राहणाऱ्या हरवणे कुटुंबातील चारही जणांची निर्घृण हत्या झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण शेवगाव हादरून गेलाय. आप्पासाहेब गोविंद हरवणे, त्यांची पत्नी सुनंदा, 18 वर्षाची मुलगी स्नेहल आणि 15 वर्षाचा मुलगा मकरंद अशा चौघा जणांची अज्ञात व्यक्तीने रात्री निर्घृणपणे हत्या केली आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. पोलीस घटनास्थळी आहेत. याविषयीची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत फोन लाईनवर आमचे प्रतिनिधी रामनाथ रुईकर. रामनाथ, या घटनेविषयी सविस्तर वृत्त नेमकं काय आहे?
तर प्रतीक्षा, शेवगाव तालुक्यात मिरी रोड भागात विद्यानगर मध्ये रात्री 4 जणांची निर्घृण प्रकारे हत्या झालेली आहे. त्यामधील आप्पासाहेब गोविंद हरवणे वय 58 वर्ष, सुनंदा आप्पासाहेब हरवणे वय 48 वर्ष, स्नेहल आप्पासाहेब हरवणे वय 18 वर्ष, मकरंद आप्पासाहेब हरवणे वय 15 वर्ष अशी 4 मृतांची नावे असून
साधारणतः ही घटना कधी घडली आहे? टाइम काय आहे?
हे रात्री घटनेचा अद्याप टायमिंग कळलेला नाहीये. रात्री घटना घडलेली आहे आणि सकाळी जेव्हा एक शेजाऱ्यांनी घर उघडलं नाही म्हणून चौकशी केली, आता वरतून एक मुलगा पाठवला, आतून दरवाजे बंद होते, तेव्हा ही गोष्ट निदर्शनात आली.
ओके. वैयक्तिक वादावरून ही घटना घडली आहे की आणखी काही कारण असावं? काय नेमकं कारण काय असावं?
अद्याप हे कारण अजून अस्पष्ट आहे, अद्याप कुठलंही कारण समजलेलं नाही.
ओके. आणि नातेवाईकांची भूमिका सध्या काय आहे?
नातेवाईक घाबरलेल्या अवस्थेत असून नातेवाईक सध्या शांततेत आहेत आणि आता श्वान पथक आणि जिल्हा पोलीस प्रमुख रंजन कुमार शर्मा हे घटनास्थळी आलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
ओके. पोलिसांचा पुढील तपास सध्या सुरू आहे. धन्यवाद रामनाथ.